श्री स्वामी समर्थ. उद्या आहे सोमवती अमावस्या, पिठोरी अमावस्या, श्रावण महिन्यातला पाचवा सोमवार पण आणि बैलपोळा सगळे सण एकाच दिवशी आलेले आहेत. दूध सरकार योग म्हणावा लागेल, हरकत नाही. अमावस्या म्हटली तर आपण काही उपाय, काही सेवा करत असतो, त्याचबरोबर बैलपोळा पण साजरी करत असतो. महत्त्वाचा नाग नरसोबाचा फोटो जो लावलेला आहे त्याचं काय करायचं त्याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहात. तर सोमवती अमावस्या तुम्हाला सगळ्यांनाच सगळ्याच सांगायचं म्हटलं तर सगळ्या अमावस्यापेक्षा सर्वपित्री अमावस्या मोठी येते, त्याच्यानंतर येते ती सोमवती अमावस्या, त्यानंतर येते ती शनी अमावस्यापेक्षा मोठी सोमवती अमावस्या. या सगळ्या म्हणजे या दिवशी केलेल्या सेवा, दानधर्म कधीही वाया जात नाही. शुभ दिनच शुभ दिन औचित साधून आपल्याला काही घरात उपाय करायचे आहेत किंवा सेवा सेवा तर खूप पैसे लागणार आहेत का? अजिबात नाही. ज्या महिलांना ज्या महिला घरी आहेत ते करू शकतात, जे कामाला बाहेर जातात त्यांना हे करता येणार नाही. तुमच्या घरातील म्हणजे त्यांच्या घरातील कोणी पण केलं तरी चालू शकते. लक्ष्मी प्राप्तीचा उपाय करायचा असतो. आता महत्त्वाचं लक्ष्मी प्राप्ती म्हणजे काय? खूप करोड रुपये ह्याने भेटतील म्हणजे लक्ष्मी प्राप्ती होते का? तर नाही. आपल्या म्हणजे आपल्या घरात सेवा उपाय करत असताना तुमचे घर सुखात सुखी राहते, आनंदी राहते, घरातील प्रत्येक दिवस शांततेत जातो, ही खरी लक्ष्मी प्राप्ती. तसेच मानसिक शांतता, वातावरण राहणे हे प्रसन्न प्रसन्न होते, खरी लक्ष्मी प्राप्ती आहे. मला करोड रुपये लाखो रुपये दे, ह्याने एकदाच लक्ष्मी प्राप्ती होईल, परत गेल्यानंतर परत येणार नाही. लक्ष्मी आपल्याला टिकून ठेवण्याचे आहे, ती कमी असली तरी चालेल, पण सुख, शांतता, समृद्धी लागावी एवढंच महत्त्वाचं आहे. म्हणून सोमवती अमावस्याला भगवान शंकरांची उपासना करायची आहे. ते अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. घरातील साफसफाई एवढेच महत्त्वाचं मानले जाते. आपण किती जरी नाही म्हटलं तरी प्रत्येक भांड्यात जीव अडकलेला असतो, तुटलेले कापलेले असतात, ह्याने आपल्याला राहू खराब होतो. तसेच टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा तुम्ही लावत नाही. टॉयलेट आणि बाथरूमचा दरवाजा लावून घ्यायचा असतो. सगळ्यात जास्त नकारात्मक तिथेच असते. अमावस्येच्या दिवशी ख म्हणजे मोठं मीठ बाथरूममध्ये ठेवायचं आहे, म्हणजे जे काही नकारात्मक आहे ती कमी होण्यास मदत होते.
मोठ्या मिठाचा आकर्षण काय आहे तर अमावस्या अमावस्या आली की सगळ्यात जास्त प्रभाव बायकांमध्ये होत असतो. तर मग तेव्हा भांडणं होतात, चिडचिड होते, म्हणजे कोणावर तर राग येतो, रडू म्हणजे रडू येतं. कारण आपल्याला आदिशक्ती आहोत, चांगले आहेत तेवढेच नकारात्मक पण तेवढ्या पटीने येते. म्हणून अमावस्येच्या दिवशी प्रत्येक महिलांनी कोमट पाणी घ्यायचं आहे आणि त्यात खाडं मीठ टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये पाय टाकून तुम्हाला तिथे दोन मिनटं बसायचं आहे. त्याच्यानंतर बघा तुम्हाला असं जाणवेल की काहीतरी बाहेर पडतंय, म्हणजे मोठं मीठ नकारात्मक शोषून घ्यायची ताकद असते. तसेच म्हणून टॉयलेट बाथरूमचा दरवाजा पण आपण बंद करून ठेवायचा आहे आणि त्याच्यामध्ये आपलं म्हणजे तिथे मीठ ठेवायचं आहे, वाटीत मीठ ठेवायचं आहे. ते कमी झाल्यानंतर परत ते वाटीत मीठ टाकायचं आहे. जर तुम्ही रेंटच्या घरात राहत असेल तरी हे उपाय केला म्हणजे हे ठेवलं तरी चालू शकते. हे काय आपण उतारा करत नाही आहे, हे साधा उपाय आहे. त्याचबरोबर तुटलेल्या चपला, कुल म्हणजे कुलुपाची चावी, आपल्या घरात कधी चावी असेल तर कुलूप नसतं, ती चावी हरवलेली असते, एकतरी चावी बनवून घ्या, नाहीतर कुलूप चेंज करा. जे काही वस्तू घरात म्हणजे घरात चार चार घड्याळ असतात, तीन घड्याळ तर बंदच असतात आणि कुठल्या इलेक्ट्रॉनिक म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू बंद नसाव्या तर त्या चालू करून घ्या. त्याने आपल्याला जास्त दलिंद्री वाढत असते, राहू खराब होतो, राहू राहू म्हणजे राहूची साडेसाती येते तेव्हा आपण म्हणजे तेव्हा आपण खराब म्हणजे घाबर आपण खूप घाबरले जातो, भीती वाटते कधी तर म्हणजे कधी असं वाटतं ऑलरेडी एवढे प्रॉब्लेम आहेत तर हे आपल्याला आणायला नको आहेत. तर वास्तूमध्ये जे चिरलेल्या वस्तू, चिरलेली काही गोष्टी किंवा चिरलेल्या वाट्या, ज्या भांड्यामध्ये वाट्या असतात किंवा कप असतात ते चिरलेले फुटलेले हे आपल्याला ठेवायचे नाहीत, तर त्याने ते काढून टाकायचे आहेत जे वाईट खराब झालेले आहेत. तसेच आपण जे खराब झालेल्या वस्तू आहेत तर ते कामवाल्या बाईंना देत असतो, म्हणजे काम ज्या गा कामाकडे येतात, आपल्या घरात कामाला येतात त्यांना पण देत असतो. तर तसं काही करू नका, तर चांगलंच द्या, नाहीतर आपल्याला आपल्यालाच ती दलिद्री कोणा म्हणजे कोणाला द्यायची नाही, आपली दलिंद्री कोणाला द्यायची नसते. जे काही वस्तू दे ज्या काही वस्तू आहेत त्या घरातल्या बाहेर म्हणजे ज्या खराब वस्तू आहेत ते बाहेर काढून घ्या. अर्थात घरातली साफसफाई स्वच्छ करा, तेवढे तेवढे महत्त्व आहे. घरातल्या जाळ जाळ जळमाट, तसेच आता सहा सात दिवसांनी आपल्याला गणपती बाप्पा येणार आहे, तर घरातली स्वच्छता तुम्ही साफसफाई करा.
घरातले जाळजळमाटं काढून स्वच्छता करायची आहे. आपल्या घरातले स्वच्छता करायची, परत देवघर तुम्ही स्वच्छ करायचं आहे, तुमचे देव पण स्वच्छ करायचे आहे. तुम्ही फरशी पुसत असताना शनिवारी अमावस्याला खडा मीठ टाकून फरशी का पुसली जाते, नकारात्मक जास्त प्रमाणात बाहेर पडते म्हणून. तसेच आपण गोमूत्र, लिंबू, हळद, खडा मीठ टाकून आपल्याला लादी स्वच्छ करायची असते. आपले परत आपल्याकडे छोटी मोठी जरी गाडी असेल तर ती पण आपल्याला गोमूत्र, लिंबू, हळद असं टाकून स्वच्छ करायची आहे. तुम्हाला त्या पाण्याने तुमची गाडी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. आपण उतारा करत असताना हे काही अंधश्रद्धा नाही आहे, आपल्याला आपले काढून दुसऱ्यांना देणे असं काही नाही आहे. गुरुमाऊली नेहमी सांगत असतात, तुम्ही जे चांगलं करत करत असताना कोणाची वाई कोणाचं वाईट होईल, आप म्हणजे आपण नारळाचा उतारा करतो, आपण कुठेतरी टाकून देतो, मग कोणतरी त्याच्यावर ओरडून जातं. मग नारळाचा काय वापर म्हणजे नारळाचा काय वापर म्हणजे नारळ का वापरतो, नारळामध्ये समोरच्या म्हणजे समोरच्या नकारात्मक शोषून घ्यायचं चांगली क्षमता असते आणि चांगलंसुद्धा म्हणजे चांगलीसुद्धा असते आणि वाईटसुद्धा येते, म्हण म्हणून नारळाचा आपण उतारा करत असतोच. वारंवार तुमच्या गाड्यांचा अपघात जर होत असेल, काही प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही पाच अमावस्येला नारळाचा उतारा करावा. घरात आपण काही दोष अस लागत असतील तर घरात नेहमी म्हणजे कटकटी, सा सारखं वाद, संताप होत असेल, उपाय तपाय करून झाले, पैसा पैशाला पैसा टिकत नाही, खूप अडचणी आहेत, नेहमी भांडण होत असतात, कसं जरी म्हणजे जरी कितीही घरात गेल्यानंतर भक असं आपल्याला कधी कधी भकास वाटतं, वाईट घटना घडत असते, काहीतरी असं वाटतं की वाईट घटना काहीतरी झाली आहे. घरात कधी असं भकाससारखं वाटत असेल, वाईट काही घडत असेल सारखं सारखं, तर आपण आपल्या अमावस्येच्या दिवशी कहोळा, घोरस चिंच, असोला नारळ, कवळा हे फळ आहे हे तुम्हाला तर माहीतच असेल. तिन्हीपैकी एक जरी भेटलं तरी अमावस्येच्या दिवशी घरा म्हणजे घरावर तुम्हाला तुमचे किंवा दुकानात तुम्ही जरी लावू शकता, म्हणजे तुमच्या दुकानात पण तुम्ही लावू शकता. जर तुम्ही जर तुम्ही भांड भाड्याच्या रूममध्ये जर असाल तर तुम्ही हे नका करू, स्वतःचं घर असेल तर हे आवर्जून करा. भाड्याच्या घरी तुम्ही लावू नका. ते तुम्ही ते म्हणजे ते आणायचं आहे आणि तुम्ही लावून घ्यायचं आहे का लगेच, तर तसं नाही करायचं. आपल्याला ते गोरस चिंच आणि कवळा आणायचा आहे आणि तो स्वच्छ धुवून घ्यायचा आहे आणि त्याच्यावर पूजा करायची आहे. डायरेक्ट लावायचा नाही, त्याच्यावर सेवा करायची आहे. गोरस चिंच असेल तर आपल्याला उजव्या हातावर त्याच्यावर सेवा करायची, म्हणजे उजव्या हातावर घ्यायचं आहे आणि ती सेवा करायची आहे. तसेच असोला नारळ असेल तर त्याच्यावर पण सेवा करायची आहे आणि कवळा असेल तर हातावर ते घेता येणार नाही, कारण तो जड असणार, त्याच्यामुळे ते घेता येणार नाही. त्याच्यावर जर हात ठेवला आत ठेवून जर सेवा केली तरी चालू शकते. तर सेवा काय करायची हे आपण बघूया. श्री स्वामी समर्थ एक माळ, परत श्री दत्त बीज एक एक माळ, तसेच शाबरी मंत्र एक माळ, नवनाथ महाराजांचं मंत्र म्हणजे नवनाथ महाराजांचं अकरा वेळा म्हणायचं आहे. तसेच कालभैरवाष्टक अकरा वेळा म्हणायचं आहे, वल्गासूत्र अकरा वेळा म्हणायचं आहे. तर अकरा वेळा नाही जमलं तरी तुम्ही एक वेळा बोललं तरी चालू शकते. हे सगळ्या तुम्हाला म्हणजे सेवा जे हे मंत्र आहेत ते आपल्याला नित्यसेवेमध्ये पुस्तकात भेटून जाईल. तसेच मग आपण एवढी सेवा करायची का, आम्हाला नाही जमणार. खरंच तुमचं जर काही कमतरता म्हणजे काही घरांमध्ये प्रॉब्लेम असेल, काही दुकानामध्ये जर प्रॉब्लेम असेल, नजर न म्हणजे नजर दोष लागला असेल तर हे तुम्ही नक्की करा. मग परत तसेच कवळा जर लावणार असेल तर एका लाल वस्त्रामध्ये घेऊन घराच्या बाहेर आपल्याला लावायचं आहे किंवा तुम्हाला तुमच्या दुकानात जरी लावायचं असेल तरी तुम्ही तिथे लावायचं असतं. तुम्ही उजव्या बाजूला लावा लावा किंवा डाव्या बाजूला लावा, कुठेही लावलं तरी काही हरकत नाही. तसेच तुम्हाला जर ह्या पूर्ण ह्याच्यामध्ये कुठे जरी नित्यसेवेचं जर तुमच्याकडे पुस्तक नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून जरी हे तुम्ही सेवा केली तरी चालू शकते. मनस्ताप होत आहे, खूप चिडचिड होते, नका नक्कीच म्हणजे ह्याचा नक्कीच फायदा होईल. भूत प्रेत पिशाच बाधा असेल, नकारात्मक असेल, त्या वृत्तीचे माणसाने काही जरी केलं असेल तर दत्त दत्तांच्या समोर कोणाचंच काही चालत नाही. दत्त महाराजांच्या समोर काही काहीच टिकत नाही. घरात म्हणजे घराच्या आत बाहेर कुठे जरी लावला तरी चालेल. घरात आत जरी तुम्ही आत जरी लावला तरी चालू शकते. तसेच फ्लॅट सिस्टीममध्ये अडचण होत असतात, म्हणून आपल्या दाराच्या जरी उजव्या बाजूला किंवा डाव्या बाजूला जे जे आपण प्रवेश करत असतो तिथे जरी लावला तरी चालेल. आपल्या बाजूला तुम्ही म्हणजे आपल्या आतल्या बाजूला जरी लावला तरी चालू शकते. कवळा वारंवार जर खराब होत असेल तरी थोडासा तरी काहीतरी दोष आहे असं म्हटलं जातं. पण उतारा करत असताना प्रेग्नेंट प्रेग्नेंट ज्या महिला असतात त्यांनी उतारा करायचा नसतो. परत तसंच येतं ते गर्भधारक जरी झालं आहे तरी उतारा करू नका. अमावस्येच्या दिवशी बैलपोळ्याची पूजा करायची आहे. जवळपास जरी असेल तरी बैल तरी तुम्ही पूजा तिथे जाऊन पूजा करा. आणि तसेच आपण जरी ते नसेल जमलं तरी आपल्याला घरात बैलांची मूर्ती आणून म्हणजे त्यांची पूजा करायची आहे. त्यांना नैवेद्य काय अर्पण करायचा, जे तुम्ही बनवणार असाल ते नैवेद्य अर्पण केला तरी चालू शकतं. तसेच येतं ते नाग नरसोबाचा फोटो आज रात्री तुम्हाला ते काढून टाकायचं आहे. आणि जर लॅमिनेशन जर केला असेल तर तो फोटो तुम्हाला म्हणजे कधीच दिसणार नाही. डायरेक्ट दोन हजार पंचवीसलाच तो फोटो आपल्याला बाहेर काढायचा आहे. मग तो अशा ठिकाणी व्यवस्थित जागी ठेवून द्या, जेणेकरून आपण तो बघणार नाही. तुमच्याकडे कागदाचा जर असेल तर तो झाडाच्या मुळापाशी टाकून तो आपण तिथे म्हणजे मुळाला टाकून तिथे हे करून टाकायचं आहे. नाहीतर तुम्ही वाहत्या पाण्यात टाकेल तर ते दूषित पाणी होईल, त्याच्यामुळे नाही. आणि निर्मलात टाकायचं नाही. तसेच तुम्हाला जर आवडला असेल तर like, share, subscribe. Thank you.